मी Mahananda Harangule माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. हा पौष महिना सुरू आहे आणि ह्या महिन्यामध्ये सूर्यनारायणाच्या पूजेला महत्त्व दिलेलं आहे. सूर्यनारायणाची पूजा दररोज शिवसुद्धा शिव परमात्मा सुद्धा करतात. सूर्यनारायणाला अमृताचा अर्घ्य देतात. महादेवाच्या मस्तकावर महादेवानं चंद्र धारण केलेला आहे. त्या चंद्राच्या हातामध्ये अमृताचा कुंभ आहे आणि त्या अमृत घेऊन शिव परमात्मा सूर्यनारायणाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर तीन ते सहा ह्या वेळेमध्ये अमृताचा अर्घ्य देतात. ते अमृत घेऊनच सूर्यनारायण दिवसभर त्या अमृतामुळेच सृष्टीचं पालन पोषण करत आहे करत असतो. रोज शिवपरमात्म्यानं अमृताचा अर्घ्य दिलेलं सूर्यनारायण घेतात आणि सृष्टीचं पालन करतात. आपणही सूर्यनारायणाला जल द्यावं. मग ती जल देण्याचा विधी कसा? बरेच लोक पौष महिना जल देतात, कोणी संक्रांतीच्या दिवशी जल देतात, कोणी पौष महिन्यातल्या रविवारी सूर्यनारायणाला जल अर्घ्य देऊन पूजन करतात, कोणी नेहमी करतात. ही सूर्यनारायणाला अर्घ्य दिल्यामुळं आपल्या जे जन्मपत्रिकेमध्ये अनेक प्रकारचे दोष असतात ते दोष जळून जातात किंवा संपून जातात असं सांगितलेलं आहे. सूर्यनारायणाला जल देताना तांब्याच्या भांड्यानं जल द्यावं, दुसऱ्या कोणत्याच भांड्यानं जल देऊ नये, कारण जल ही तांब्याच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर अमृत होतं असं सांगितलेलं आहे आणि दूध चांदीच्या भांड्यामध्ये अमृत होतं. म्हणून तांब्याच्या भांड्यानं तांब्याचा घडा घेऊन सूर्यनारायणाला जल द्यावं. जल देताना खाली कुंडा असावा आणि त्या कुंड्यामध्ये जल पडावं. आपल्या हातामध्ये जलाचा तांब्या घ्यावा आणि त्यामध्ये थोडासा क हळद टाकावी असं सांगितलेलं आहे. हळदीमुळं ज्ञानप्राप्ती होते. हळद नाही टाकली तर गूळ टाकावा. गूळ जर टाकून सूर्यनारायणाला जल दिलं तर वाचा शुद्ध होते, वाणी शुद्ध होते. जर सूर्यनारायणाला लाल पुष्प टाकून जल द्यावं, अक्षदा टाकावा, जे मिळेल ती वस्तू टाकावी, लाल चंदन टाकूनही सूर्यनारायणाला जल द्यावं. परंतु सूर्यनारायणाला जल देताना बेलपत्र त्यामध्ये टाकू नये.
अशा प्रकारे जल देत असताना आपल्या डोक्याच्या वरी हात करून दोन्ही हातानं धरून खाली जमिनीवर जल पडू देऊ नये, तर एखाद्या झाड लावलेला कुंडा असेल तर त्याच्यामध्ये जल पडू द्यावं. तसं नसेल तर एखादी खाली भांडं ठेवावं, त्यामध्ये जल पडू द्यावं. त्याच्यानंतर ते जल एखाद्या वृक्षाला, रोपट्याला टाकावं. पायंदळी जल पडू देऊ नये. सूर्यनारायणाला जल देताना डोक्याच्या वरी तांब्या धरून धार अखंड धारेनं जल देऊ नये, तर धार तोडीत तोडीत जल द्यावं. थोडं पाणी सोडावं, बंद करावं, पुन्हा सोडावं, पुन्हा बंद करावं, असं तुटत तुटत सूर्यनारायणाला जल द्यावं. शिव परमात्म्याला अभिषेक करताना मात्र धार तुटू देऊ नये आणि सूर्यनारायणाला जल देताना अखंड धारेनं देऊ नये असं ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. ह्या जल देताना सूर्यनारायण उगवलेला असेल तर त्या जलामधून आपण सूर्यनारायणाचं ते बिंब बघावं, दृष्टीदोष निघून जातो. सूर्याच्या उपासनेनं ते तेज, नेत्रामध्ये तेज येतं असं सांगितलेलं आहे. सूर्यदेव ही मुख्य देवता आहे, जी पंचायतन सांगितलेली आहे त्याच्यामध्ये सूर्यदेव ही मुख्य देवता सांगितलेली आहे. मुख्य देव पाच सांगितले बघा. प्रथम पहिला देव गणेश सांगितला मुख्य देवतामध्ये, दुसरा देव महादेव सांगितलेला आहे, तिसरा विष्णू परमात्मा सांगितलेला आहे, चौथा अंबिका सांगितलेली आहे आणि पाचवी देवता पंचायतांमधली सूर्यनारायण सांगितलेला आहे, सूर्य भगवान सांगितलेला आहे. म्हणून हे मुख्य देव आहे. सूर्यनारायणाची पूजा करताना रथात बसलेला राजा अशी पूजा करावी. हा सूर्यनारायण नारायणाला प्रसन्न करून घेण्यासाठी पौष महिना श्रेष्ठ आहे. रोजच सूर्यनारायणाला जल द्यावं, जीवन सुखमय होईल. आपली कामना प्राप्तीसाठी सुद्धा आपण सूर्यनारायणाला जल देऊ शकतो. सूर्यनारायणाला जल देताना स्नान करूनच जल द्यावं. सकाळी लवकर उठावं. रात्रीच्या चौथ्या प्रहारी किंवा पहाटेच्या पहिल्या प्रहारी तरी सूर्यनारायणाला जल द्यावं.
दिवसाचे चार प्रहार सांगितले आणि रात्रीचे चार प्रहार सांगितलेले आहेत. तीन तीन तासाचा एक एक प्रहार सांगितलेला आहे. सकाळचा प्रहार सहापासून सुरू होतो, सात, आठ आणि नऊ पर्यंत हा सकाळचा प्रहार असतो. दहा, अकरा, बारापर्यंत दुसरा प्रहार दिवसाचा, एक, दोन, तीन पर्यंत तिसरा प्रहार, पाच, चार, पाच, सहा पर्यंत चौथा प्रहार. दिवसाचे हे चार प्रहार आणि रात्रीचे चार प्रहार मिळून एक दिवस होतो. रात्रीचा जो चौथा प्रहार असतो तो पहाट असते आणि तो चौथा प्रहार सगळ्याच साधनेला श्रेष्ठ सांगितलेला आहे. म्हणून सकाळच्या नऊ पर्यंत जल द्यावं. रात्रीच्या शेवटच्या प्रहारी किंवा सकाळच्या पहिल्या प्रहारी सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. जीवन सावरून जातं, सुधारून जातं असं सांगितलेलं आहे. अशा प्रकारे सूर्यनारायणाला जल देण्याचं महत्त्व आहे, पूजन करण्याचंही महत्त्व सांगितलेलं आहे. आणि हा पौष महिना सूर्यनारायणाला अर्पित आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.